नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर यूट्यूब चॅनल आहे आपलं Blouse Finishing आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड. दोन्ही चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण फुगाबाही बघणार आहोत. जसं तुम्ही थंबनेल पाहिलं त्यानुसार फुगाबाही कशी कटिंग करायची, साईज कोणती पण असू द्या. मी तुम्हाला उदाहरण सांगते. ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो तर अगोदर आपल्याला बाही क बाहीची कटिंग करताना आपल्याला साईज हे चेक करायचं आहे. मग याच्यामध्ये आपल्याला दीड इंच मिक्स करायचं आहे. समजा हे माप आलं दहा, मग त्याच्यामध्ये दीड इंच मिक्स केल्यावर साडे अकरा येतं. मग आता ही मोठी साईज आहे तर मी तुम्हाला लहान साईजनुसार सांगते. आता मी एक अंदाज घेते का आपल्याला आठची घडी आली समजा आणि त्याच्यामध्ये आपण दीड इंच मिक्स केलं, बरोबर. आता ह्यानुसार मी तुम्हाला दाखवते का कशा पद्धतीने मग आपली बाही कटिंग करायची. फुगा बाही आता बरेच जण वापरतात. तर अशा पद्धतीने आपण मार्किंग केले. आता बाही आहे, तुम्ही उंचीनुसार तुम्ही काही पण माप असू द्या तुमचा. तर मी आता उंची सांगते तुम्हाला दहा इंचाची, बरोबर. दहा इंचाची उंची आणि तुम्हाला फुगा किती उंच लागतोय त्यानुसार तुम्ही जास्त घ्या. आता मी दहावर एक मार्किंग केलं. अगोदर मी तुम्हाला दहावरचंच सांगते म्हणजे तुमचे लक्षात आलं पाहिजे. आता इथे थोडासा कपडा कमी आहे. आता मी इथं दहा आले, आपण सातवर एक मार्किंग केली, बरोबर. म्हणजे तीन इंच आपण खाली आलो. आता याच्यामध्ये आपण आकार देऊन घेऊ बाहीला. अशा पद्धतीने आपण याला आकार दिलाय, बरोबर. आता दंडघेर आपण पाच इंच ठेवू, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. मी एक उदाहरण सांगते तुम्हाला. आणि दोन इंच आपण शिलाई मार्जिन केली. आता आपण ही बाही इथं जोडूया आणि हे माप इथं घेऊया, बरोबर. आता तुम्हाला याच्यामध्ये फुगा घ्यायचा आहे, बरोबर. आता ही लाईन थोडंसं आतमधून आल्यामुळं तर मी हे खोडून टाकते. आपली जी बाहेरची बाजू आहे ती आपली परफेक्ट आहे, जसं की ही बाजू आपली परफेक्ट आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, फुगा घ्यायचा आहे. तर मग फुगा बाही वाढवण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला जर जास्त फुगा लागतो म्हणजे जास्त लागत असेल तर तुम्ही सहा सात इंचापर्यंत घेऊ शकतात आणि मीडियम फुगा लागतोय तर तुम्ही पाच इंचापर्यंत घेऊ शकतात. तर पाच इंचावर मी अशी एक मार्किंग करते. आता मार्किंग केल्याच्या नंतर आपण बघूयात याच्या निम्म जरी आपण घेतलं मग याचा निम्म घ्या किंवा मग तुम्ही डायरेक्ट आकार दिल जरी दिला तरी पण चालतंय. बघू शकतात अशा पद्धतीने आकार द्या. मी तुम्हाला चून पण लगेच टाकून दाखवणार. आणि नंतर आता आपल्याला कटिंग याच्यानुसार नाही करायची, अगोदर आपल्याला हेच सगळं आखून घ्यायचंय आणि नंतर मग आपल्याला हा आकार द्यायचा आहे वरती. ही गोष्ट लक्षात घ्या. थंबनेल सारखी एकदम परफेक्ट आपली बाही ही तयार होऊन जाते. आणि नंतर मग आपण याला कटिंग करू.
आता मी तुम्हाला दाखवते चून कशा पद्धतीने टाकायची आणि परफेक्ट एकदम व्यवस्थित बसून जाईल, अजिबात कुठेही कपडा कमी जास्त पडणार नाही. ही लाईन द्यायला चुकू नका. ह्या लाईननुसार आपल्याला लक्षात येऊन जातं का कशा पद्धतीने आपल्याला चून टाकायची. आता दोन्ही पॉईंट आपले बरोबर आले. आता मी ही बाही सरळ केली. आता चून टाकताना आपल्याला अशा पद्धतीने टाकायची, जसं मी तुम्हाला दाखवते. ही चून पूर्ण अशी टाकीत चालायचे. आता ही चून ज्यावेळेस पूर्ण इकडे येते त्यावेळेस दुसरी चून आपल्याला इकडच्या बाजूने टाकायची, म्हणजे समोरासमोर ठेवायची, म्हणजे the puff व्यवस्थित येतो आणि खूप सुंदर पद्धतीने ही बाही तयार होते. तर तुम्हाला याची कटिंग कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सिंपल पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ बघण्याबद्दल तुम्हाला मी सगळ्यांना thank you बोलते. सपोर्ट करा, सपोर्ट करा. तर पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.